ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आनंदाची आहे ठाणेकरांसाठीची. संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बदलापूरचं एमआयडीसीचं बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागलंय. बारवी धरणाच्या अकरा स्वयंचलित दरवाजांमधून पहाटेपासूनच चाळीस क्युसेक प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. बारवी धरणातून ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, उल्हासनगर या महानगरपालिका तसंच अंबरनाथ आणि बदलापूर नगरपालिका सोबतच एमआयडीसी आणि स्टेम या प्राधिकरणांना पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे बारवी धरण भरल्यानं ठाणे जिल्हावासियांना मोठा दिलासा मिळालाय. ठाणे जिल्ह्याची पूर्ण वर्षभराची पाण्याची चिंता आता मिटली आहे.